तर तुम्ही इथं बघताय, आदूसाठी आणि दीदीसाठी इथं पीठ तिळून घेतलं होतं आणि भेंडी कट करून घेतली होती. तर आदूचे पप्पा बाहेर गेले होते लग्नासाठी, त्याच्यामुळे घरी आम्ही तिघेच होतो. तर आणि इथं दीदी मला लसूण सोलून देत आहे.
स्वामी पण झोपले, स्वामी पण झोपले, स्वामी पण झोपले, आदू पण.
आणि भेंडी करून झाल्यानंतर त्यांच्यासाठी चपात्या बनवल्या आणि त्यांना जेवायला दिलं. आणि मी माझ्यासाठी एक बाजरीची भाकर केली होती आणि कोरडी मेथीची भाजी केली होती.
आम्ही दोघं खातोय.
आणि मग नंतर जेवण वगैरे करून झालं आणि सर्व क्लिनिंग पण झाली माझी. आणि आता मला ब्लाऊज शिवायचं होतं तरी.
बापरे, किती पसारा केला.
वाव, किती मस्त ड्रॉइंग काढलेली.